इयत्ता पहिली, विषय भाषा, घटक फळभाज्यांची नावे. हा आहे कांदा. हा आपण दररोज जेवणात वापरतो. प्रत्येक भाजीमध्ये हा कांदा वापरला जातो. यानंतर पुढची बघा भाजी आहे, ती सुद्धा आपण वापरतो. ती आहे मिरची. मिरची. यानंतर हे आहे आले. आले आपण चहामध्ये वापरतो, भाजीत वापरतो. यानंतर ही आहे ढोबळी मिरची. हा आहे वाटाणा. आता बघा, हे आहे बीट. हे आहे कारले. हे आहे टोमॅटो. हा आहे कोबी. हा आहे लसूण. हा आहे भोपळा, याला काशीफळ भोपळा असेही म्हणतात. हा आहे फुलकोबी म्हणजेच फ्लॉवर. ही आहे भेंडी. हे आहे वांगे. वेगवेगळ्या प्रकारची वांगी आपण पाहतो बघा. ही आहे काकडी. हे आहे गाजर. हा आहे बटाटा. धन्यवाद.